नेहरू नगर आहे, महत्त्वाच्या दोन ठिकाणावरती ते बंद आहेत.
जर कुठेही असे सायरन नादुरुस्त अवस्थेमध्ये असतील तर त्यांच्या आता दुरुस्ती केली जाईल आणि त्यांना ऑपरेशनल केला जाईल.
ओके. निश्चित झालेले आहे का ह्या या ठिकाणाचं वाजवणं?
सिव्हिल डिफेन्सद्वारा काही जागावर सायरन्स इन्स्टॉल्ड आहे, त्या किती म्हणजे चालू आहे किंवा त्याची स्थिती आहे त्याच्यावर ते चेकिंग करत आहे आणि मॉक ड्रिल जेव्हा होईल तेव्हा त्यामध्ये त्याची जे आहे कारवाई केली जाईल.
नाशिकमध्ये कुठे आहे ते सध्या काय?
यादी आहे आमच्याकडे, ते मी तुमच्यासोबत शेअर करतो की कुठे कुठे ते सायरन्स लावलेले आहे.
म्हणजे मॉकड्रिलच्या आधी सायरन वाजतील, मॉकड्रिलच्या आधी सायरन.
हां, जे मॉक ड्रिलच्या काय प्रकार होणार आहे त्याची आपण एकदम स्टेप टू स्टेप जे असणार आहे ते एकदा आमची मीटिंग झाल्यानंतर काय काय त्याच्या असतील हे आज संध्याकाळपर्यंत नाहीतर उद्या सकाळपर्यंत आम्ही सर्वांना काय काय अपेक्षित आहे करणे हे आम्ही डिटेल जानकारी देऊ.
ते जे सायरन जे काही
आतापर्यंत आम्ही एक जागा निवडलेली आहे. आता सिव्हिल डिफेन्ससोबत आम्हाला ह्या विषयामध्ये एक महत्त्वाची बैठक घेण्याबद्दल निर्देश दिलेले आहे. ती बैठक आता व्हायची आहे. तात्पुरता आम्ही केटीएचएम कॉलेज जे आहे नाशिक शहरामध्ये तिथे हे एक्सरसाइज करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
सिन्नर आणि मनमाड ह्या दोन.
सध्याचे जे इन्स्ट्रक्शन आहे ते तसेच आहे आणि एक जागा निवडण्याचं सांगितलेलं आहे. सिव्हिल डिफेन्ससोबत अजून कोणती जागावर करायचे किंवा किती एरिया क्षेत्रात करायचे ह्या विषयाबद्दल आम्ही तुम्हाला लवकर हे देऊ, माहिती देऊ.
पूर्ण शहरात नाही होणार, फक्त एका एरियापुरतं.
मला नाही वाटत आहे पूर्ण शहरात आतापर्यंत आम्हाला असे निर्देश नाही आहे.
Thank you.
जी. ब्लॅकआउटच्या जे आमच्याकडे SOP आहे ते जनरली अंधार झाल्यानंतर केले जाते. सो मला वाटते की अंधार झाल्यानंतरचे आवर्समध्ये ते केला जाणार आहे. किती एरियामध्ये किंवा कोणती जागावर किंवा स्पेसिफिक असा ठरलेला आतापर्यंत नाही आहे. त्याची पण योग्य माहिती आम्ही येणाऱ्या काळामध्ये सर्वांना उपलब्ध करून देऊ.
Sir, पण ही बैठक कधी होणार आहे आणि कुठे होणार आहे?
हे बैठक शक्यतो आज रात्री किंवा उद्या सकाळी होणार आहे.
सर, काही होणार आहे असं त्या यादीत जी जिल्हे आहेत किंवा यादी आहे, तर मग सिन्नरमध्ये कुठे होणार आहे आणि मनमाडमध्ये कुठे होणार आहे?
आम्हाला मिळालेल्या निर्देशानुसार सिन्नर आणि मनमाड हे जे दोघे जागा आहे तिथे पण सिव्हिल डिफेन्ससोबत चर्चा करून ते जे जागा निवडतील, कारण की DG civil defence यांनी आजच मीटिंग घेतलेली आहे आणि सिव्हिल डिफेन्सद्वारा निवडलेली जागावरच आम्ही हे ड्रिल करू शकतो असा आम्हाला निर्देश आहे.
सर, पण मुळात ह्या दोन ठिकाणी होणार आहे का? म्हणजे नाशिक शहरात एक झालं, परंतु मनमाड म्हणा किंवा सिन्नर या दोन ठिकाणी पण होणार आहे की नाही होणार आहे?
नक्की जे जे जागा निवडली जातील तिकडे तर आम्हाला करण्याची सक्त सूचना आहेच, ते नक्की केली जातील आणि कोणते प्रकारने केली जाईल त्याच्या पण आम्हाला लेखीमध्ये एकदम स्पेसिफिक इन्स्ट्रक्शन्स येतात.
आणि जे म्हणजे करण्याचा निर्णय झालाय ते.
आतापर्यंत मिळालेली माहिती आणि सूचनानुसार नाशिक शहराच्या आणि नाशिक जिल्ह्याच्या नागरिकांना माझी एवढीच सूचना राहील की कोणत्याही अफवा वगैरेमध्ये पडू नये. जे मॉकड्रिल आहे ते पूर्वीपासून पण होत होती. आता जे आहे मॉकड्रिल आहे ते खूप स्पेसिफिक असतात. त्यामध्ये काय काय करणे अपेक्षित आहे किंवा काय काय प्रकारची एक्सरसाइज केली जातात ते खूप स्पेसिफिक असतात. ह्या आता खूप म्हणजे एकदम लिमिटेड स्तरावर होणार आहे. त्यामध्ये आज रोजी तर असं कोणती सूचना नाही आहे ज्याच्यातून मोठ्या प्रमाणावर जे कोण ट्रॅफिक आहे किंवा जनसामान्याच्या जीवनामध्ये काही मोठा प्रभाव पडेल असा प्रकारच्या तर सध्या कोणत्याही सूचना मला नाही दिलेली आहे. सो लोक जे आहे ते कोणत्याही अफवावर विश्वास न करता जे आमच्याकडून वेळोवेळी सूचना जिल्हा प्रशासनाकडून किंवा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून जे सूचना येतील फक्त त्याच्यावरच विश्वास ठेवावा. धन्यवाद. आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग महाराष्ट्र ह्यांच्याकडून मिळालेल्या निर्देशाप्रमाणे उद्या म्हणजे 7 मे 2025 ला संध्याकाळी 4 वाजता ऑपरेशन अभ्यास म्हणून एक मॉक ड्रिलचे आयोजन नाशिक जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. आत्तापर्यंत मिळालेल्या निर्देशानुसार एक जागा निवडून सिव्हिल डिफेन्स जे ऑर्गनायझेशन आहे त्यांच्यासोबत मिळून ह्या मॉक ड्रिलचे आयोजन केलं जाणार आहे. ह्यामध्ये <coughs> मुख्यतः 3 भाग होणार आहे. एकतर त्यामध्ये एअर रेड म्हणून जे अभ्यास आहे त्याचे मॉक ड्रिल केला जाणार आहे आणि त्याच्यानंतर फायर रेस्क्यू म्हणून एक जे सिम्युलेशन असते त्या एक्सरसाइजचा अभ्यास केला जाणार आहे आणि त्याच्यानंतरच एक ब्लॅकआउट म्हणून पण एक अभ्यास जे आहे ते एकदम नियोजित पद्धतीने आणि एक जागा सिलेक्ट करून निवड करून तिथे केला जाणार आहे. ह्यामध्ये आम्हाला मिळाले निर्देशानुसार वेगळी वेगळी संस्था जसे की police, fire brigade, health department, सर्वात महत्त्वाचे जे नोडल एजन्सी राहणार आहे सिव्हिल डिफेन्स, त्याच्यासोबतच इतर जे संस्था आहे जे योग्य ह्यामध्ये योगदान ज्यांच्या राहणार आहे त्यांना इन्व्हॉल्व करून आणि त्याच्यासोबत NCC, NSS सारखे जे स्वयंसेवक संस्था आहे त्यांना पण ह्यामध्ये इन्व्हॉल्व करून या मॉकड्रिलला यशस्वी करण्याचे निर्देश आम्हाला मिळालेले आहे.
ठिकाणं कुठली आहे सर?